वेंगुर्ल्यातील हा आमचा दुसरा दिवस होता. अशी सुंदर सकाळ इथे अनुभवायला मिळाली. समुद्राची गाज कानावर येत होती. एक छान फेरफटका मारला. आज आम्ही करणार होतो मांडवी खाडीतून कांदळवन सफर. स्वामिनी महिला बचत गटाच्या महिला ही सफर आपल्याला घडवतात. या महिलांनी बोट वल्हवण्यापासून कांदळवन वृक्षांच्या माहितीपर्यंत सर्व प्रशिक्षण घेतलेलं आहे. या आहेत श्वेता हुलेताई. या आपल्याला कांदळवनाविषयी सांगतात. इथे अनेक प्रकारचे पक्षी येतात. ग्रे हरॉन, हॉर्नबिल, बगळे, तसेच अनेक प्रकारचे मासे, खेकडे, काही कोलंबीच्या जाती, कालवं म्हणजेच ऑयस्टर्स अशा अनेक जीवांचं कांदळवन हे घरच आहे. पांढरी चिपी हा राज्य कांदळवन वृक्ष आहे. लाल पानांचं झाड हुरा, त्याचे औषधी उपयोगसुद्धा आहेत. वारा आणि पाणी दोन्ही थोपवण्याचं काम हे मँग्रोव्ह फॉरेस्ट म्हणजेच कांदळवन करतं. तर याला आपण जपलंच पाहिजे. थोडा वेळासाठी ही होडी वल्हवून पाहिली, पण हे खरोखरच मेहनतीचं काम आहे आणि याला प्रशिक्षणाचीही गरज आहे हे पटलं. वेंगुर्ल्यात आलात तर मांडवीच्या खाडीतून ही कांदळवन सफर नक्की करा. त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. यानंतर आम्ही नवाबाग बीचवर गेलो. सुंदर, शांत आणि सोनेरी वाळूचा हा बीच तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही यापूर्वी कांदळवन पाहिलं आहे का? असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.